गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी गावाकडचं daily routine दाखवणार आहे आणि गावाकडे बघा सहज उपलब्ध होणाऱ्या भाज्या आहेत किंवा तिकडच्या काही गोष्टी शेअर करणार आहेत, जसं की चिकन रेसिपी किंवा अजून काही सकाळचा नाश्ता हे तुमच्यासोबत शेअर करते. तर सकाळी सकाळी ना घराच्या शेजारीच खूप अशी भाज्या रानभाजी उगवली होती, तर ती तोडून आणली पहिल्यांदा. त्याच्यामध्ये माठ, तांदूळसा, राजगिरा आणि कुंजीर नावाची एक भाजी असते, ती भाजी होती, तर ते घेऊन आलो. आणि बघा आता सकाळी पोह्याची तयारी चालू होती. तरी सकाळी 8:30 वाजताचा नाश्ता ची तयारी चालू होती. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि मिरची भरपूर टाकून की नाही नाश्ता बनवला. थोडासा नाही तर गाई म्हशी ओरडलेला आवाज येतोय, तर थोडंसं ते स्किप करा, कारण मी गावी आलेले आहे आणि कुठेही गेलं ना तर तो आवाज येतोच आहे म्हणून. तर नाश्ता झाल्यानंतर दिवसभर आमचं रोजचं रुटीन सेमच असतं जवळपास. जनावरांच्या धारा काढणं किंवा दूध काढणं, त्यांना चारा पाणी करणं हे भैयाचं, मम्मीचं आणि बाबांचं काम चालूच असतं. तर आम्ही माहेरी आल्यामुळं ना आम्ही फक्त एन्जॉय करत असतो, कामाची मदतही होतेच त्यांना, पण एन्जॉय पण चालू असतो. तर सकाळच्या टायमिंगला खाऊन पिऊन झाल्यानंतर थोडंसं आजूबाजूला रानामध्ये वॉकिंगला जातो. तिकडे गेल्यानंतर बरं वाटतं, थोडंसं मोकळं आणि एकदम शुद्ध वातावरण असल्यामुळं ना रेयांशला आणि आम्हाला सगळ्यांना पण छान वाटतं. त्यामुळं बाबा आवर्जून संध्याकाळी सकाळी घेऊन जातात. तर आम्ही असंच आलेलो आहे आणि आता सध्या ना पाऊस भरपूर पडलेला आहे आणि रानामध्ये जिथं खड्डा असेल तिथं पाणी साठलेलं आहे. तर बघा हे पाणी साठलेलं आहे, तिथं रेयांशला खेळायला खूप छान वाटतं. आम्ही जसं लहानपणी पाण्यामध्ये खेळायचो ना तसंच हे पण खेळतात, पण आम्ही पूर्ण बुडायचो पाण्यामध्ये, चिखलामध्ये खेळायचो. तसं आता आम्हीच मुलांना खेळायला बंदी घालतो, म्हणजे नको कपडे खराब होतील, काय तर लागेल, घुसेल असं. तर येताना बघा रस्त्याच्या साईडनी असं पावसाळा सुरुवात व्हायचीच आहे, तर हिरवळ किती छान वाटते आणि असं रमणीय वातावरण असल्यावर गावाकडे राहायला कोणाला आवडणार नाही. तर बऱ्याच दिवस शहरात राहिल्यानंतर गावाकडे गेलं ना असं वातावरण मला तर खूप आवडतं. आणि आज जेवणामध्ये बनवलं होतं चिकन. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीने चिकन बनवलं, ते पण दीदीने बनवलं होतं म्हणून रेसिपी थोडीशी शेअर करते. कांदा टोमॅटो टाकलं आणि ते एकतर उशीर झाला होता, बाहेर खूप मोठा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे मॅरिनेट करायला काही वेळ मिळाला नाही आणि जास्त वेळ झाला असताना चुलीवर केल्यामुळे ना थोडासा प्रॉब्लेम होतो पावसाळ्यात, पण खूप छान होतं. कसंही करो, गावाकडे चिकन मटण केलं ना त्याची टेस्ट वेगळीच येते. आपण शहरामध्ये कितीही मसाले टाका, वापरा, काहीही करा, इतकी येत नाही. पण बघा इथं एकदम मस्त झालेलं आहे. बाहेर मोठा पाऊस पडत होता, तर मग पाऊस म्हणल्यावर चहा कोणाला प्यायची इच्छा होणार नाही. तर मला पण खूप चहा प्यायची इच्छा झाली, तर मस्त चहा ठेवला. दीदीचं चिकन आणि भाकरी चुलीवर बनवायचं चालू होतं, तोपर्यंत म्हणलं आपण गॅसवर चहा बनवावा. मग चहा बनवला आणि धोधार एकदम मोठा पाऊस सुरू झाला. चहा वाटून झाला आणि मस्त पावसासोबत चहा एन्जॉय केला. तर बघा आता पाऊस दाखवतोय, खूप पाणी साठलेलं होतं आणि हे सुरुवातीला पाऊस सुरू झाल्यानंतरच व्हिडिओ बनवलेला आहे आणि नंतर व्हिडिओ बनवला नाही, पण खूप पाणी वाहत होतं. अक्षरशः समोर रस्ता दिसत नव्हता किंवा जागा दिसत नव्हती, पाणी सगळीकडे दिसत होतं. तर बघा अशा प्रकारे गावाकडचं सुंदर पावसाचं वातावरण, चहा आणि जेवणामध्ये चिकन भाकरी एक नंबर वाटतं की नाही? तुम्हाला पण आवडतं का गावाकडे राहायला? मला कमेंट करून सांगा. आणि असं नैसर्गिक वातावरण असल्यानंतर मन आणि शरीर दोन्ही शुद्ध आणि प्रसन्न राहतं. तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. बाय.